Good morning guys. आजचा दिवस आहे गणपती बाप्पाचा दुसरा आणि आता आपण झालेलो आहोत फ्रेश मस्तपैकी. आणि अशी मस्त अशी गाणी चालू आहेत जुनी गणपती बाप्पाची. तर थोडासा कॉपीराईटचा इश्यू नको म्हणून आपण थोडं गाणी बंद करू आणि तुम्हाला दाखवूया गणपती बाप्पा. आजचा गणपती बाप्पांचा चेहरा कसा मस्त दिसतोय बघा, पूर्ण नवीन बघा मस्तपैकी गणपती बाप्पाला नवीन हार वगैरे चढवलेला आहे. आणि हे आपले इवलूशे गणपती बाप्पा. चला आता पूजा करून घेऊया आपण, बाप्पाचा पाया पडूया. आणि मागे शिवजी बघा, गणपती बाप्पांचे वडील तुम्ही बघतच असाल, त्यांना पण आपण पाया पडूया. आणि ही बघा आजची तुळशी समोरची रांगोळी, किती छान अशी मस्त फुलांची रांगोळी काढली आहे. आणि इकडे पाहुण्यांसाठी आपले टेबल वगैरे लावलेले आहेत, स्नॅक्स वगैरे. तर चला आता आपण जाऊन बघूया जेवणाची काय आजची सोय आहे. आणि आज कसं महिलांचा ऋषीपंचमीचा उपवास आहे, तर ते लोकांचं जो जेवण वगैरे वेगळं बनणार आहे. तर आपलं पाहुण्यांसाठी काय बनवायचं आहे ते बघूया, ते मेनू तुम्हाला दाखवतो. आज मस्तपैकी लाल भाकर खायला भेटेल ऋषींची दुपारनंतर, पण सगळं त्यांचा उपवास झाल्यानंतर, त्यांचं जेवण झाल्यानंतर लेडीजचा, कारण की ती जेंट्सला अलाव नसते ते. आणि इकडे मम्मीचा भाजी कापायचा काम चालू आहे. ऋषींची भाजी बघा, सगळी मिक्स भाजी. आणि यातल्या 90% भाज्या मम्मीने स्वतः लावलेल्या त्या झाडापासून आहे, तिथे आपल्या खळ्यात लावल्यात त्याची आहे. फक्त विकतचा मी काय, आम्ही विकतचा काय नाही ना, विकतचा काय आहे काहीच नाही, सगळा खळ्यातला आहे. तर 100% भाजी.
आता खळ्यातल्या भाजीने बनणार आहे, फक्त तेल मसाला काय असेल तोच. मिरच्या पण इव्हन आहे, लाल मिरची पण. आणि इकडे आता आपल्या रेग्युलर पाहुण्यांसाठी जेवणाची सुरुवात चाललेली आहे. मग काय आहे आजचा मेनू बघा,
डाळ भात, चवळी.
बघा, चवळी आणि मुगाची डाळ आणि डाळ भात. इकडे नाश्ता बनवायचा काम चालू झालेला आहे पोह्यांचा. मस्तपैकी कांदा पोहे खाओ आज. बघा इकडे कांदा पोहे रेडी झालेले आहेत, फक्त गार्निशिंगचे कोथिंबीर आणि मिरची कापायचा बाकी होता. मस्तपैकी. मग काय काय भाजी आहे याच्यामध्ये मिक्समध्ये?
मिक्समध्ये बघ, चिरोला, घोसाला, कारेला, भेंडी,
हां
खुरासणीची भाजी, काकडी,
हां, वांगी,
वांगी, पेंढरू, पेंढरू,
कंटोली पण आहेत, पेंढरू. हां, हे बघ, पेंढरू तो कंटोला.
कंटोला, माटाची भाजी, डेट आहे, हां, माटाची भाजी आहे, सुरण, पपई आणि याचा काय अजून आहे?
हां, हे डेट आहेत बघा, गावठी डायरेक्ट. काकडी पण घरची आहे सगळा. सुरण आहे,
काय टाकलं?
हे बाई अख्खा भोपळा आहे.
भोपळा पण टाकला ना. हो, हा भोपळा आहे, परवाल आहे.
हां, भोपळा आहे, पडवल आहे. हे बघा सगळा.
एकवीस भाजी, एकवीस.
आणि आता आपला नैवेद्य झालेला आहे देवाला. आता हा पहिले दाखवूया नाश्त्याचा नैवेद्य, कांदा पोहे. तर चला चला बाप्पाला नाश्ता. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, Ganpati Bappa Morya, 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 Morya. कांदा पोह्यांचा नैवेद्य सकाळी सकाळी नाश्त्यासाठी. आणि दुपारचे काय काय आहे ते तुम्हाला मी मगाशी सांगितलं. चवळीची भाजी, वरण भात, मुगाची डाळ आहे आज, बाकी पापड लोणचं वगैरे ते तर असणारच. तर चला आता आपल्याला 2-3 ठिकाणी गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं आहे, जाऊन येऊया. आणि आता एक फक्त कनकच बाकी होता नाश्ता करायचा, तो थोडा लेट झालेला, दूध वगैरे आणायला गेलेला ना, त्याच्यामुळे कनक लेट झाला. आणि त्याचा नाश्ता बघा, स्पेशल शेव कांदा पोहेमध्ये टाकून मस्तपैकी, ओनली वन मॅन असा जो शेव टाकून खातो कांदा पोहेमध्ये.
आणि इकडे सीमाताई आलेली आहे. सर्व काम झाल्यानंतर ती आत्ता जस्ट काही सेकंदापूर्वी इथे येऊन बसलेली आहे. बाकी मगाशी मी तुम्हाला अर्धा पाऊण तासापूर्वी दाखवलेलं आहे, इकडे मम्मी आणि ते काकू हे करत होत्या. आणि आता आर्या पण आलेली आहे तिच्या मम्मीला हेल्प करायला सर्व काम झाल्यानंतर. चला जाऊया आता गणपतीला. Ganpati Bappa Morya. तो चला आता चाललोय आपण गणपतीला. मृण्मयीच्या जे क्लास टीचर आहेत त्यांच्या क्लासच्या सरांकडे, योगेश सरांकडे, आपल्या गणपती मंदिर जवळच राहतात ते, तिकडे जाऊया. तिकडनं आपल्या संदीप सुरोशी आपला जो लहान भाऊ आहे त्याच्याकडे जायचं आहे, तिथे जाऊन येऊया. त्यांचा पण 1.5 दिवसाचा गणपती आहे. अजून भरपूर गणपती 1.5 दिवसाचे हो आलेत, सहकुटुंब सहपरिवार. हे बघ, हे पाया पडायला आले का मस्ती करायला आले? पाया पड.
काय पण.
गणपतीला आले आपल्या संदीप, गणपतीला आले संदीपच्या इथे आपल्या, आणि आपले जुने शेजारी, आणि हा आमचा छोटा भाऊ संदीप, त्या काकू. मग संदेशने काय आम्हाला जाऊ दे नाही संदेश. इथे आता आजची किचनची धुरा सांभाळली आहे मनाली देशेकर आणि दीक्षिता देशेकर यांनी. आणि आज बुंदी लाडू का काय बनवायचे, Motichoor लाडूंचा आज बेत आहे, डेझर्ट गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी. आणि बाकी जेवण आपलं रेडी झालेलं आहे. बाप्पाला आता नैवेद्य दाखवणार आहोत. तर बघा ही चवळी आणि आपली कोबी आणि चणा डाळ, वाव माय फेवरेट मिरची, आणि हे आपला राईस झालेला आहे, आणि ही डाळ आहे, आणि आपले भाकरी आहेत मस्त. ही आता नैवेद्य दाखवायचं आहे ना आपल्याला. आणि आज किचनचे मेन हेड शेफ आहेत मनाली देशेकर आणि त्यांचे असिस्टंट शेफ दीक्षिता देशेकर. तर आता आपण जस्ट दर्शन करून आलोय आणि आता घरी आलोय. आरती वगैरे यांनी आधीच करून घेतली, कारण की आपण गेलेलो ज्यावेळेस त्यावेळेस आरती करून घेतली.
आणि इकडे पूर्वा रेडी झालेली आहे. पूर्वाचे फ्रेंड्स अजून काय आल्या नाही आहेत. आणि इकडे निशिका आणि बघा, आणि इकडे काहीतरी पत्त्यांचा डाव, जुगारी माणूस, गॅम्बलर.
पण ना जाम चिडके ते लोक.
आणि हे बघा गॅम्बलर इकडे बसलेला आहे, हा मेन गॅम्बलर बघा.
पण पका
आणि चिडका पण आहे, असं त्याचं नाव खूप खूप प्रसिद्ध आहे त्याचं चिडकेपणामध्ये.
गाजलाय माझी पोरं.
आणि आर्या बिचारीला तो पुरा लुटणार. कोमल नमस्कार, काय बोलते?
माझं चालू.
आणि जानुबा रील स्टार
एकदा
आणि हे फील्ड स्टार. वाव बापरे, आजचा लुक हिचा आजचा लुक सांगा.
आजचा माझा लुक कसा आहे ते कमेंट मध्ये सांगा.
मगाशी पण तुम्हाला दाखवली तशी, पण तरी पण परत.
आणि ही कालची मेहंदी जी मी काढली.
हा ही बाई, ही कालची मेहंदी. जान्हवी जेवायला बसलेली आहे. तिची फेवरेट सब्जी आहे चवळी आणि वरण भात.
चवळी मस्त झाली ती भाजी, मस्त झाली चवळीची भाजी.
काय बोलते? माझा हात लागल्यावर चांगलीच होणार ना. आणि आर्या बटाटा किंग, बटाटा खाते ती. अरे तुला बटाटा आवडतो ना? हो ना, बटाटा यार की. हे बघ कशी चवलीची शेंग. इकडे मनाली आणि दीक्षिता यांनी बघा बुंदीचे लाडू मस्तपैकी मोतीचूर कशी छान, वाव. मी आता हे टेस्ट करणार आहे आणि कसे झाले ते पण सांगणार आहे. तर बघा तुम्ही देखो जरा टेस्टला.
कसे?
वाव, एक नंबर, मस्त, एक नंबर, खतरनाक. सेम उल्हासनगरला जे यांचे भेटतात ना A1 वाल्यांचे, तसे सेम मस्त.
वाव.
आणि तुम्हाला सांगतो की बाप्पाला आधी नैवेद्य आम्ही दाखवलेला आहे, त्याच्यामुळे मी खाल्लं आहे. नाही तर तुम्ही बोलाल की गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलं नाही आणि तुम्ही आधीच खाल्लं. तर बाप्पाला आमचा नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि तुम्हाला पण हे लाडू कसे वाटले हे सांगा नक्की. आणि जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट करा, मग आम्ही मनालीला सांगून आम्ही तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवू.
काका का बंद होतोय? काका बघू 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 ना. काका स्क्रीन दाखव ना. काका
इकडनं चालू आहे ना, इकडनं चालू आहे ना.
स्क्रीन पाहिजे.
मयूर शेठ आलेत कुकशावरनं, त्यांना घाई आहे. प्रकाश पाटील आलेले आहेत आणि सागर शेलार.
एकच गावाची तुम्ही आहे ना?
हा, कुकशेचे.
मग
जास्त गेली डेकोरेशन.
विनायक कोळी सर आलेले आहेत आणि हरीश सर.
पहिले तिकडे ठेवायचं ना.
जेवण चालू, काय लागलं तर मागून घ्या, लाजू नका. आणि यावर्षी पण हे एकटे झालेत, हे पण याचा पण यावर्षी झालाय, पण हे पण एकटा आलाय. हे तुझ्या माहेरी गणपती असतो का?
हो.
म्हणजे बायकोच्या का?
हो, आहे आहे.
अरे तुला वाटलं तुझ्या, तेव्हाच त्याला घाई झाली, जायचंय जायचंय नुसता.
तिकडेच आहे.
विनायक सर घ्या काय.
खूप छान आणि अतिशय सुंदर असं स्वादिष्ट जेवण बनवलेलं आहे.
हा आमचे पहिले फिटनेस ट्रेनर. हा
लाडू आहेत, त्याच्यामध्ये बेसन आहे, दोन डाळी आहेत, एकदम मस्त म्हणजे घरगुती जेवण बनवलेलं आहे. आणि खूप
यस,
सरांना उद्या एक्स्ट्रा वर्कआउट करायला लागणार.
हा एक्स्ट्रा त्यांनी खाल्ला, बोललो मी खाणार स्वीट, पण एक्स्ट्रा भले एक्स्ट्रा वर्कआउट करायला लागेल, अर्धा तास एक्स्ट्रा करावं लागेल, चालेल.
सकाळी सकाळी वर्कआउट जास्त केलं. Thank you, मस्त.
हा आलेत नितीन मामा खास दर्शनासाठी आणि डायरेक्ट जेवणासाठी झालेत. नाही मस्त आता नाही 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 मी आता आता जेवून आलोय. नाही मामा बोलले मी जेवूनच जाणार. नाही मामा, बरोबर का नाही? आणि इकडे बघा उद्याची तयारी, कोथिंबीर वड्या. ज्याला कोणाला उद्या यायचे त्यांनी याची मजा आहे. तर चला आता आपण चाललोय गणपतीला, दादा आणि मी आमच्या मामांकडे, बाळा मामाकडे. मामाचा आग्रह होता जेवायला या, आता डायरेक्ट जेवायलाच जाऊया. आणि 2.5 दिवसाचा गणपती आहे म्हणजे उद्या विसर्जन आहे, तर म्हटलं आजच जाऊन येऊया, उद्या थोडे कामं पण आहेत. यजमान आमचे बाळा मामा आणि त्यांचे गणपती, मोठे मामा आणि नितीन मामा, नमस्कार.
तुझी गँग येते वाटतं मागे ना? आता दिसले ते बरेच जण आहेत.
हा जेजुरीगड एलकोट एलकोट जय मल्हार, दलालांचा राजा. आणि बघा हे पूर्ण डेकोरेशन सौरभ आणि त्याचे मित्र परिवार यांनी बनवलं आहे. आलेले बोला मामी, काय तुमच्या काय कंप्लेंट्स आहेत बोला.
पाहुणे येणार म्हणजे आम्हाला सुनांना का नाही आणलं?
हा, येतील येतील, उद्याचा दिवस आहे ना, फेरी मारला जाणार एक. हा मंडळी, आता यांची पत्ता गँग आता चालू झालेली आहे. आणि इकडे दुर्वेश गॅम्बलर, काल तर ते पत्ते खेळले नव्हते, काल नुसते ट्रायल होता, आज चालू झाले खरी गेम.
बाहेरच्या लाईट इथे चालू ठेवा.
आणि भाऊ दुर्वेश जिंकला वाटतं
गॅम्बलर दुर्वे.
जिंकलाय गुरुवेश. हे बघ गाणं तुझी पॅक करून एक एक मला.
ना.
बशी.
हा मंडळी, आता आपण झोपूया. आपल्याला कामं असतात, यांना काय कामं नसतात, शाळेला सुट्टी बिट्टी सगळं आहे यांना.
नाही, उद्या क्लास आहे माझा.
तर आता मी झोपतो. चला bye, good night. Ganpati Bappa bye, good night,
Bye bye.
bye bye.